नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स पाथ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या या व्हिडिओमध्ये राज्यपालांवरती विचारली जाणारी काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद संविधानाच्या कोणत्या कलमात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम एकशे त्रेपन्न. कलम एकशे त्रेपन्न नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद संविधानामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दोन, राज्याच्या राज्यपालांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपती. आणि यासाठी कलम आहे कलम एकशे पंचावन्न. तर कलम एकशे पंचावन्न नुसार राष्ट्रपती राज्याच्या राज्यपालांची नियुक्ती करतात. प्रश्न क्रमांक तीन, राज्यपालांना पदाची शपथ कोण देते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. आणि यासाठी कलम आहे कलम एकशे एकोणसाठ. तर कलम एकशे एकोणसाठ नुसार उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश राज्यपालांना पदाची शपथ देतात. प्रश्न क्रमांक चार, राज्यपाल आपल्या पदावर किती काळ राहू शकतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत. आणि कलम आहे कलम एकशे छप्पन्न. तर कलम एकशे छप्पन्न नुसार राज्यपाल आपल्या पदावर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राहू शकतात. प्रश्न क्रमांक पाच, राज्यपाल पदासाठी व्यक्तीचे वय किमान किती वर्षे असणे आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पस्तीस वर्षे. आणि वयाची मर्यादा ही कलम एकशे सत्तावन्न मध्ये दिलेली आहे. म्हणून कलम एकशे सत्तावन्न नुसार राज्यपाल पदासाठी व्यक्तीचे वय किमान पस्तीस वर्षे असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक सहा, राज्याचे कार्यकारी अधिकार कोणाच्या ठाई निहित असतात? तर याचे योग्य उत्तर आहे कलम एकशे चोपन्न नुसार राज्यपालांच्या ठाई राज्याचे कार्यकारी अधिकार निहित असतात. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राज्यपाल. प्रश्न क्रमांक सात, राज्यपालांना कोणत्या कलमानुसार क्षमादान करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे एकसष्ट. कलम एकशे एकसष्ट नुसार राज्यपालांना क्षमादान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. पण यामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा हे राज्यपाल माफ करू शकत नाही.
प्रश्न क्रमांक आठ, राज्यपालांना वट हुकूम जारी करण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम दोनशे तेरा. तर कलम दोनशे तेरा नुसार राज्यपालांना वट हुकूम जारी करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालांद्वारे कोणत्या कलमानुसार केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम एकशे चौसष्ट. कलम एकशे चौसष्ट नुसार मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालांद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक दहा, राज्याच्या महाधिवक्ता यांची नियुक्ती कोण करतात? राज्याचे महाधिवक्ता यांची नियुक्ती कोण करतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राज्यपाल. आणि महाधिवक्त्यांसाठी कलम आहे कलम एकशे पासष्ट. कलम एकशे पासष्ट नुसार राज्यपाल राज्याचे महाधिवक्ता यांची नियुक्ती करतात. प्रश्न क्रमांक अकरा, स्वतंत्र भारताच्या कोणत्या राज्याच्या कोणत्याही राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सरोजिनी नायडू. सरोज सरोजिनी नायडू हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या राज्यपाल होत्या आणि त्या उत्तर प्रदेश या राज्याच्या होत्या. प्रश्न क्रमांक बारा, राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रपती. तर राज्यपाल हे आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर करत असतात. प्रश्न क्रमांक तेरा, एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे केली झा शक्य झाली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातवी घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पनची. तर एकोणीसशे छप्पनची सातवी घटना दुरुस्ती यानुसार एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करणे शक्य झाले. प्रश्न क्रमांक चौदा, जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? तर जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती हे राज्यपाल करत असतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. राज्यपाल हे उच्च न्यायालयाच्या सल्ल्याने कलम दोनशे तेहतीस नुसार जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती करत असतात. प्रश्न क्रमांक पंधरा, राज्य विधिमंडळात कोणाचा समावेश होतो?
तर राज्य विधिमंडळामध्ये राज्यपाल आणि दोन्ही सभागृहे यांचा समावेश होत असतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, राज्यपालांचे स्वविवेकाधिकार कोणत्या कलमात नमूद आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे कलम क्रमांक सॉरी तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम एकशे त्रेसष्ट. तर कलम एकशे त्रेसष्ट नुसार राज्यपालांचे स्वविवे स्वविवेकाधिकार नमूद केलेले आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवण्याचा अधिकार राज्यपालांना कोणत्या कलमाने दिला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम दोनशे. तर कलम दोनशे नुसार विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवण्याचा अधिकार राज्यपालांना प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, राज्यातील विद्यापीठांचे कुलपती म्हणून कोण कार्य पाहते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राज्यपाल. राज्यपाल हे राज्यातील विद्यापीठांचे कुलपती म्हणून कार्य पाहत असतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रीप्रकाश. श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते आणि त्यांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्ट या काळात आपले कार्य केले. प्रश्न क्रमांक वीस, सध्या म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस नुसार महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आचार्य देवव्रत. हे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार बघत आहेत. पहिले जे आपले राज्यपाल होते सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती निवड झालेली आहे, त्यामुळे हे पद रिक्त झालेलं होतं. तर आता आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राचे अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.